शिवरायांच्या काळात गाव पातळीवर मुख्य व्यक्ती म्हणून पाटील हे पद अस्तित्वात आले होते. प्राचीन काळापासून गावाचा कारभार सांभाळण्यासाठी गाव प्रमुखाची महत्त्वाची भूमिका असायची. त्या भूमिकेतील व्यक्ती कायदा व सुव्यवस्था राखण्याबरोबरच सामाजिक समस्या सोडवण्यातही सहभागी असायचा. महाराष्ट्रात या पदावर सहसा कर्तृत्ववान, शूर व धाडसी व्यक्ती असायची. गावगाडा चालवत असताना न्यायपूर्ण वर्तणुकीमुळे अनेक पाटील हे इतिहासात नावारूपास येऊन अजरामर झाले आहे. इंग्रजांच्या काळात गाव पातळीवरील कायदा व सुव्यवस्था, महसूल यावर देखरेख करण्याचे कार्य पाटील करत असे. ब्रिटिश काळात प्रथमतः मुंबई ग्राम पोलीस अधिनियम अठराशे सदुसष्ट अंमलात आणला. या कायद्याच्या तरतुदीनुसार पोलीस पाटील हे पद वंशपरंपरागत होते. साधारण त्या काळातील पाटील हा एकच सरपंच, ग्रामसेवक, तलाठी, कृषी सहाय्यक व पोलीस यांचे कार्य करत. गाव पातळीवर असे अनेक अधिकार त्यांना दिले होते. या कामात त्यांनी कोतवाल किंवा नेम नेमलेल्या व्यक्ती मदत करत असत. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळला भारत स्वतंत्र झाल्यावर ब्रिटिशांनी नेमलेली वंशपरंपरागत पदं रद्द करण्यात आली. त्यात महाराष्ट्र पोलीस अधिनियम एकोणीसशे बासष्टपासून वंशपरंपरागत पदे रद्द केली. मारेगाव तालुक्याच्या दापोरा येथील पेरसापेन देवस्थानामध्ये पोलीस पाटील दिन साजरा करण्यात आला. यावेळेस तालुक्यातील संपूर्ण पोलीस पाटील, उपविभागीय पोलीस अधिकारी, ठाणेदार उपस्थित होते.
आपलं पुढचं वर्ष आहे आणि एकूणच आपलं जीवन आरोग्यमान आणि चांगलं यश- यशवंत राहो, कीर्तिवंत राहो असं मी तुम्हाला शुभेच्छा देतो. खरं तर पोलीस पाटील किंवा पाटील आणि कुलकर्णी ही दोन पदं होती पूर्वापार काळापासून, ज्याच्यामध्ये परंपरागत चालली होती, वंश परंपरागत. या पदाचं महत्व लक्षात घे- लक्षात घेऊन महाराष्ट्र शासनाने आणि एकूणच काही अ, राज्यांनी सुद्धा अ, आपल्याला वेतनानुसार हे पद निश्चित केलं गेलं. आता तर मी काही वर्ष मागे इंटरव्ह्यूला होतो, इंटरव्ह्यू घ्यायला होतो, तर अ, अतिशय म्हणजे उच्च शिक्षित मुलं या अ, पोलीस पाटील परीक्षेसाठी येत होते आणि त्यांचं कॉम्पिटिशन पाहिल्यानंतर आम्हाला विचारलं की किती दिवस हे राहतील, नाही आम्हाला पोलीस पाटील व्हायचंय आणि अशा अशा प्रकारे त्यांचं हे होतं. इतकं कॉम्पिटिशन आता पोलीस पाटील व्हायला हे सोपं राहिलेलं नाही, खूप अवघड आहे. जसं तुमचं काम अवघड आहे तसं तुमचं अ, पोलीस पाटील आता होणं सुद्धा खूप अवघड आहे. आणि आता साहेबांनी सांगितलं, सावरकर साहेबांनी, ती नोकरी नाही, ती कला आहे <laughs> तुमचं काम म्हणजे, आणि तुम्ही ती पार पाडताय. खरं तर ते पावडे मॅडम होत्या आणि आपल्याला उशीर झाला होता.
मला आमचे रीडर आहेत नागतोडे साहेब, त्यांनी सकाळी जाताना म्हणजे तुम्ही पोलीस पाटील मिटिंगला जाणार आहे, म्हणून हो जाणार आहे. तिथे म्हणे बजावून सांगा. काय सांगायचं बजावून? म्हणे आपल्या भागाचा सगळ्यात मोठा जो प्रॉब्लेम आहे तो बालविवाहाचा आहे, पोक्सोचा आहे. जरी मॅडमने सांगितलं तरी मी आपल्याला एक विनंती करेल सर्व, मला पोलीस पाटलांच्या ताकदीवर प्रचंड विश्वास आहे. मी शेजारच्या राज्यामध्ये, पेरकेवर साहेबांना माहिती आहे सगळं, शेजारच्या राज्यामध्ये जर आपण गेलो तेलंगणामध्ये पोलीस पाटील पद नाहीये. तिथल्या पोलिसांकडे गुन्हेगारांचे अल्बम नाहीत, माहिती सुद्धा खूप कमी आहे. उलट आपल्या पोलिसांना खूप ऍडव्हान्स आहे. तिथल्या पोलिसांना ती कोणी आरोपीवर सापडत नाहीत. त्याचं कारण माहिती आहे तुम्हाला? त्याचं कारण पोलीस पाटील नाहीये, टच नाहीये. म्हणजे एवढं प्रचंड काम तुम्ही करताय, भले तुम्ही नोकरी करताय, कला करताय, जे तुम्हाला माहिती आहे, पण तुमच्यामुळं खूप प्रचंड काम हे पोलीस खात्याचं होतं, भले तुम्ही घरी जाऊन कसं, कारण जे आवश्यक आहे, जिथं आपल्याला आपली गरज आहे तिथं आपण
आहे, दुवा आहे, परंतु आता त्या दुव्यालाच कुठेतरी म्हणजे आत्मविश्वास नाही राहिला की खरंच आपण प्रशासनाचे दुवा आहो की नाही. म्हणजे एखाद्या वेळेस जर त्या पोलीस पाटलावर जर अन्याय अत्याचार झाला तर त्यावेळेस आपलं प्रशासन तेवढ्या तडकाफडकी त्याच्यासाठी धावून जात नाही, ही एक वस्तुस्थिती आहे. आता या सगळ्या गोष्टी करत असताना मग आम्हाला त्या संघटनेचे प्रतिनिधी जमा व्हावे लागतात आणि मग कुठंतरी त्या प्रशासकीय लोकांवरती दबाव आणावा लागतो आणि आमची बाजू मांडावी लागते. ही आमच्यासाठी शोकांतिका. ज्या अर्थी आम्ही जर तन मनानं तुमच्यासाठी आमचा जीव वाळून टाकतो त्या कामासाठी, हा मिरवणुकीचा मुद्दा दरवेळेसचाच आहे की गावामध्ये अनेक प्रकारचे राजकीय पक्ष असतात आणि या राजकीय पक्षाला कुठंतरी त्याचे जे आता गावरानी भाषेत जर सांगायचं तर गोट्याखाली नेते झाले, या गोट्याखालच्या नेत्याला गावातला पोलीस पाटील कुठेतरी जड जातो. आपण दिलेली इन्फॉर्मेशन ही इन्फॉर्मेशन कुठपर्यंत ते गोपनीय राहते याची तुमच्या स्वतःच्या सत्सद विवेक बुद्धीने विचार.
पण मी एक आवर्जून सांगू इच्छितो की इंसान ना पैसों से बड़ा होता है ना पद से बड़ा होता है, दो जो दूसरों के मुसीबत में काम आता है वो सबसे बड़ा होता है. आणि मला इथे आवर्जून सांगावं असं वाटते की आपले पाटील बंधू प्रत्येक क्षणी आणि प्रत्येक बिकट प्रसंगी प्रत्येक आपल्या गावातील लोकांना आपण एक सामोरे जातो आणि त्यामुळे प्रत्येक पाटील बंधू आणि भगिनी गावात एक प्रतिष्ठित मानाचं स्थान मिळालेलं आहे. त्याच्यामुळे मी प्रत्येक पाटलांचं
हा सतरा डि सतरा डिसेंबर एकोणीसशे सदुसष्ट महाराष्ट्र ग्राम पोलीस अधिनियम एकोणीसशे सदुसष्ट साली हा कायदा संमत झाला आणि या कायद्या अनुषंगाने प्रत्येक महसुली गावामध्ये पोलीस पाटलांची नियुक्ती करण्यात आली आणि या नियुक्त <clears throat> नियुक्तीनंतर अ, गृह खात्याचा कणा म्हणून समजला जाणारा अ, प्रथम नागरिक म्हणजे पोलीस पाटील. पोलीस पाटलाची नियुक्ती ही अ, महसूल विभागाकडून होते आणि गृह खात्याकडून त्यांचं मानधन दिलं जाते. आणि दर महिन्याला आमचे पोलीस अ, जे निरीक्षक असतात, पोलीस स्टेशनला दर महिन्याला आढावा बैठक घेऊन त्यांच्या जबाबदाऱ्या, त्यांच्या त्यांची कर्तव्य, त्यांचे अ, कायदा, गावात गावा गाव पातळीवर कायदा सुव्यवस्था कशा पद्धतीने राखता येईल अशा अशा सूचना त्या त्यांच्या बैठकीतून आम्हाला देत असतात. असे अ, आमचे अ, पोलीस पाटलांचं दर महिन्याला अ, पोलीस स्टेशनला बैठकीमध्ये ते आम्हाला अ, मार्गदर्शन करीत असतात. आणि या सर्व अ, या.